सवड परिसरात चाकूचा धाक दाखवून अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. सद्यस्थितीत महाराष्ट्रात महिलांवरील अत्याचारांचं प्रकरण दिवसेंदिवस वाढतच आहे. नुकतेच पुणे येथील स्वारगेट इथं शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्काराच्या प्रकरणाची शाई वाळत नाही, तेच रिसोडमध्ये एका अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग झाल्याची घटना दिनांक 27 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:15 वाजताच्या दरम्यान घडली. सदर प्रकरणी पीडिता आपल्या परिवारासह रिसोड पोलीस स्टेशनमध्ये संध्याकाळी 6 वाजताच्या दरम्यान पोहोचली. याबाबत पीडितानं रिसोड पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की ती कॉम्प्युटर क्लासेसमधून दुपारी 2:15च्या दरम्यान घरी जाण्यासाठी रस्त्यावर आली असता तिच्याजवळ एक अनोळखी व्यक्ती आला व त्यानं सांगितले की मी तुझ्या वडिलांचा मावस भाऊ आहे, तुझे मामा मला ओळखतात, तू माझ्या घरी चल, माझी मुलगी तुला भेटण्यासाठी इच्छुक आहे, असं सांगून तिला एका ॲटोमध्ये बसवून सवडच्या दिशेनं घेऊन गेला. सवडच्या मुख्य रस्त्यापासून काही अंतरावर अत्यंत निर्जन स्थळी त्यानं पीडितेला नेऊन त्या ठिकाणी तिला चाकूचा धाक दाखवला व तू मला तुझ्यासोबत शारीरिक संबंध करून दे, अन्यथा मी तुझा गळा चिरून तुला विहिरीत टाकून देईन, अशी धमकी देत तिच्यासोबत अतिप्रसंग केला. या प्रकरणी रिसोड पोलिसांनी कलम 64, 351(2) BNS सह कलम 46 पोक्सोनुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. घटनेचं गांभीर्य बघता पोलीस उपविभागीय अधिकारी नवदीप अगरवाल यांनी 27 फेब्रुवारीला रात्री रिसोड पोलीस स्टेशनला भेट देऊन घटनेची सविस्तर माहिती जाणून घेतली. सदर प्रकरणाचा तपास ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक नागरे करत आहेत. सदर प्रकरणी रिसोड पोलीसचे अधिकारी व कर्मचारी हे रिसोड वाशिम मार्गावरील CCTV footage तपासत असल्याची माहिती मिळाली असून आरोपीचा कसून शोध घेत आहेत.